बाई ग पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी, हात मोती भर काय पार्वत माय.
एकडीचा मोठा लोळ काय आंबी कमाई मोगरा.
ही गणबाई गणाची जाळी, गणबाई मोगरा गणाची जाळी. लई दयाळू मयाळू हाक देतच धावली ग पाडी. ती येडामाई कशी बघा. लई दयाळू मयाळू हाक देतच धावली ग. आणि कशी अन झाली बाई सावली ग माझी येडाई माऊली ग. झाली बाई सावली ग माझी येडाई माऊली ग. झाली बाई सावली ग माझी येडाई माऊली ग. झाली बाई सावली.
माऊली ग माझी येडाई माऊली ग.
लई दयाळू मयाळू हाक देतच धावली ग. लई दयाळू मयाळू हाक देतच धावली ग. कशी ललित भाऊ अजून आले नाही तुम्ही. अग झाली बाई सावली ग माझी येडाई माऊली ग. झाली बाई सावली ग माझी येडाई माऊली ग.
झाली बाई सावली ग माझी येडाई माऊली ग. झाली बाई सावली ग माझी येडाई माऊली ग.
गुलाबी साडी अन लाली लाल लाल, येडामाई बसली माझी चांदीच्या महाल. गुलाबी साडी अन लाली लाल लाल, येडामाई बसली माझ्या चांदीच्या महाल. भेर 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 कराया एक एक पोरग येत. भेर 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 कराया एक एक पोरग येत. रोहित भाऊ शिंदे कुठे असतील? रोहित भाऊ शिंदे, रोहित भाऊ शिंदे लवकर पुढे या. नाद एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत. नाद एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत.
नाद एकच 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 फक्त बैलगाड्या शर्यत.
विकी खवाडे कुठे असतील त्यांनी इकडे यायचंय. आव फेरे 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 कराया एक एक पोरग येत. होमापासून जरा दूर दूर व्हायचंय सगळ्यांनी. होमापासून कुणाला इजा होणार नाही. होमापासून जरा लांब थांबायचंय. ललित भाऊ जायचं नाही, जायचं नाही, जायचं नाही, नाही नाही, थांबा थांबा. नाद एकाच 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 फक्त बैलगाडा शर्यत. नाद एकाच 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 फक्त बैलगाडा शर्यत.
नाद एकच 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 फक्त बैलगाड्या शर्यत. नाद एकच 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 फक्त बैलगाड्या शर्यत.
हो आमलेश भाऊ. आव भीर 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 हे भीर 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 कराया एक एक पोरग येत. भीर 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 कराया एक एक पोरग येत. नाद एकाच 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 फक्त बैलगाडा शर्यत. नाद एकाच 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 फक्त बैलगाडा शर्यत.
हे नाद एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत. नाद एकच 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 फक्त बैलगाड्या शर्यत.
हा, आणि परत एकदा आणि मांढरदेवचे संजय भाऊ मांढरे आमचे बंधू यांचं इथं आगमन झालंय, त्यांचंही सहर्ष स्वागत.
हॅलो.
आणि एक गोरक्षनाथांची गाण्याची फरमाईश आहे. हा हलगीवरती नाद धरून इच्छा बिना नाथाचा निघतो. दोन मिनिटं, दोन मिनिटं निलेश भाऊ, दोन मिनिटं. हा हलगीवरती नाद धरून इच्छा बिना नाथाचा निघतो, हा इच्छा बिना नाथाचा निघतो. शंभूजाती गुरु गोरक्षनाथ महाराज की. आगे आगे गोरख जागे, भक्त तुझा रे हा बोलतो. आगे आगे गोरख जागे, भक्त तुझा रे हा बोलतो. ओम नमो आदेश, ओम नमो आदेश, ओम नमो आदेश, ओम नमो आदेश. अव भिक्षा मागण्या फिरतो दारदार, माईन भिक्षा दिली वड्याचा उपहार.
मायन भिक्षा दिली वड्याचा उपहार, मायन भिक्षा दिली वड्याचा उपहार.
अव गुरुसाठी माईच्या मागणीन डोळा काढतो, गुरुसाठी माईच्या मागणीन डोळा काढतो. हा आगे आगे गोरख जागे, भक्त तुझा रे हा बोलतो. आगे आगे गोरख जागे, भक्त तुझा रे हा बोलतो. ओम नमो आदे
ओम नमो आदे,
आदे, ओम नमो आदे
ओम नमो आदे.
आदेश. परत एकदा काळूबाईच्या गाण्याची फरमाईश. दोन खानाची खंचोळी त्याला लाविली सोन्याची जर, दोन खानाची खंचोळी त्याला लाविली सोन्याची जर. कोळी काळू नेसली पाताळ नऊवार मिरी पाडली शंभर, काळू नेसली पाताळ नऊवार मिरी पाडली शंभर.
काळून सली पाताळ नऊवार मिरी पाडली शंभर, काळून सली पाताळ नऊवार मिरी पाडली शंभर.
हो दोन खानाची खंचोळी त्याला लाविली सोन्याची जर, दोन खानाची खंचोळी त्याला लाविली सोन्याची जर. कस काळू नेसली पाताळ नऊवार मिरी पाडली शंभर, काळू नेसली पाताळ नऊवार मिरी पाडली शंभर.
काळून सली पाताळ नऊवार मिरी पाडली शंभर, काळून सली पाताळ नऊवार मिरी पाडली शंभर.
हा ती काळूबाई सर्परूपात दर्शन कशी देते? आग करवंदी जाळीत डोंगर झाडीत कोण बाई बसली ग? बाई त्या चाफ्याच्या झाडावर नागिन रूपात काळूबाई दिसली ग. चाफ्याच्या झाडावर नागिन रूपात काळूबाई दिसली ग. काळूबाई दिसली ग माझी काळूबाई दिसली ग. काळूबाई दिसली ग माझी.
काळूबाई दिसली ग,
आग करवंदी जाळीत करवंदी जाळीत करवंदी जाळीत करवंदी जाळीत करवंदी जाळीत डोंगर झाडीत कोण बाई बसली ग? बाई त्या चाफ्याच्या झाडावर नागिन रूपात काळूबाई दिसली ग. चाफ्याच्या झाडावर नागिन रूपात काळूबाई दिसली ग. काळूबाई दिसली.
अन माझी काळूबाई दिसली ग, काळूबाई दिसली अन माझी काळूबाई दिसली ग.
आणि तसंच दरबारी अगं कडकली वीज गगनात झाला उदनामाचा बोल. अगं येडा माय माझी माय बाण फिरवती गोल गोल ग, बाण फिरवती गोल गोल, बाण फिरवती गोल गोल ग, बाण फिरवती गोल गोल,
पान फिरवती गोल गोल ग, पान फिरवती गोल गोल, पान फिरवती गोल गोल ग, पान फिरवती गोल गोल,
बाण बाय फिरवती गोल गोल ग, बाण फिरवती गोल गोल, बाण फिरवती गोल गोल ग, बाण फिरवती गोल गोल.
पानबाई फिरवती गोल गोल ग, पान फिरवती गोल गोल, पान फिरवती गोल गोल ग, पान फिरवती गोल गोल,
हो कडकली वीज गगनात झाला उदनामाचा बोल, कडकली वीज गगनात झाला उदनामाचा बोल. येडा माय माझी माय बाण फिरवती गोल गोल ग, बाण फिरवती गोल गोल, बाण फिरवती गोल गोल ग, बाण फिरवती गोल गोल.
पानबाई फिरवती गोल गोल ग, पानबाई फिरवती गोल गोल, पानबाई फिरवती गोल गोल ग, पान फिरवती गोल गोल.
आणि तसंच लखाबाईच्या गाण्याची एक फरमाईश होती. अगं तुझा का पोत राजाचा टाच सोडतो आवडी ग,
सोड
हो तुझा का पोत राजाचा टाच सोडतो आवडी ग.
तुझा का पोत राजा जाता तोंड चावडी
या ग दहीवडी तर तुला ग लखाबाई आई सेंदराचा मान, दहीवडी तर तुला ग लखाबाई आई सेंदराचा मान.
दैवडी तर तुला गला का बाई आई बाई शेंदराचा मान, या दैवडी तर तुला गला का बाई आई शेंदराचा मान.
अगं साऱ्या दैत्यावरी लखाबाई तुझं राज बाई तुझं.
बाई तुझा राज, बाई तुझा राज,
अन आवडीन मागती लखाबाई गोड लिंब याच खाज, आवडीन मागती लखाबाई गोड लिंब याच खाज.
आवडीन मागती याला का बाई गोडलिंबायाच खाज, आवडीन मागती याला का बाई गोडलिंबायाच खाज.
हा आमोशरा तिला काली कसा तिला, आमोशरा तिला काली कसा तिला, आमोशरा तिला काली कसा तिला, शिष्या गोरी भक्ताचा, शिष्या गोरी भक्ताचा, अरवी शिष्या गोरी भक्ताचा गोड घेईल तुझ्या रक्ताचा, शिष्या गोरी भक्ताचा गोड घेईल तुझ्या रक्ताचा. ओम कालिकाय नमः, ओम चंडिकाय नमः, ओम कालिकाय नमः, ओम चंडिका.
काय नमः.
माझ्या दंडात वीर कंगन,
कंगन बाई कंगन,
जो नागाला लागलं भंगन, हळदी कुकाचा करून रिंगण, तुझ्या नावाचा पुतळा टांगण.
कंगन बाई भंगन, टांगल बाई टांगल, टांगल बाई टांगल.
हे मारून मोटर लाविल वाटर लावलं वटर लावलं वाट. पाहुणा वेळ हा गिरण वक्ताचा, वेळ हा गिरण वक्ताचा. श्रीगोंदा केसरी संजय दादा पवार यांच्याकडून या गाण्यात बक्षीस झालं. आता जेजुरीच्या खंडेरायाचं गाणं झालं पाहिजे का नाही? मग कसं? श्रीगोंद्याचे श्रीगोंदा केसरी पैलवान संजू दादा पवार यांच्याकडून पाचशे एक रुपयाचं बक्षीस आलंय, धन्यवाद. त्यांचं फरमाईश आहे खंडोबाचं गाणं झालं पाहिजे. कसं? हा का धनगर वाड्यात घुसला का देव, धनगर वाड्यात घुसला, धनगर वाड्यात घुसला का देव, धनगर वाड्यात घुसला.
धनगर वाढत घुसला का देव, धनगर वाढत घुसला,
ला अगं बनू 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 येळकोट येळकोट. अगं बानूच्या नाहाती फसला का देव, धनगर वाड्यात घुसला, बानूच्या नाहाती फसला का देव, धनगर वाड्यात घुसला.
धनगर वाढत घुसला का देव, धनगर वाढत घुसला, धनगर वाढत घुसला का देव, धनगर वाढत घुसला.
हा आणि तसंच कसं शिव मल्हारी नवरा झाला, हळद लागली, हळद लागली बानाई तुला. खंडोबा नवरा झाला, हळद लागली, हळद लागली बानाई तुला.
हे खंडोबा नवरा झाला, हळद लागली, हळद लागली बानाई तुला. मल्हारी पिवळा झाला, हळद लागली, हळद लागली बानाई तुला.
आव पहिलं पत्र गणपतीला न गणपतीच्या शारदाला.
गणपती गणपतीच्या शारदाला,
आव पहिलं पत्र गणपतीला न गणपतीच्या शारदाला.
पहिलं पत्र गणपतीला गणपतीच्या शारदाला.
हा तुम्ही या हो लग्नाला, हळद लागली, हळद लागली बानाई तुला. खंडोबा नवरा झाला, हळद लागली, हळद लागली बानाई तुला.
हे मल्हारी पिवळा झाला, हळद लागली, हळद लागली बानाई तुला. खंडोबा पिवळा झाला, हळद लागली, हळद लागली बानाई.
कस? अरे तुझी थट्टा तुझी मस्करी श्री हरे, रीत काना तुझी रे नाही बरी. कशी बायका पिचली माझी बांगडी, बांगडी बांगडी, बायका पिचली माझी बांगडी, बांगडी बांगडी.
बायगड पिचली माझी बांगडी, बांगडी बांगडी बाई ग पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी.
हे तुझी थट्ट तुझी मस्करी श्री हरी, हे तुझी थट्ट तुझी मस्करी श्री हरी. रीत काना तुझी रे नाही बरी, रीत काना तुझी रे नाही बरी. कशी बाई ग पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी, पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी.
बाय बाय पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी, बाय बाय पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी.
आणि आता चला ठेक्यात ठेक्यात ज्या ज्या गायिका महाराष्ट्राच्या लाडक्या गायिका अकराबाई टेकाळे सॉरी यांचं हिट असलेलं गाणं कुठलं? हम्म अग गणबाई मोगरा गणाची जाळी, गणबाई मोगरा गणाची जाळी, गणबाई गणाची जाळी, गणबाई मोगरा गणाची जाळी.
मोगरा
हे पाणी घाली ती गौराबाई, पाणी घाली ती गौराबाई.
पाणी बाई घाली ती गौराबाई, पाणी घाली ती गौराबाई.
चला हळदी कुंकुया आंबाच्या मोरी, हळदी कुंकुया देवीच्या मोरी, हळदी कुंकुया आंबाच्या मोरी, हळदी कुंकुया देवीच्या मोर. हे गणबाई मोगरा गणाची जाळी, गणबाई मोगरा गणाची जाळी, गणाची जाळी.
गणबाई मोगरा गणबाई मोगरा गणाची जाळी.
आणि जसं केसामध्ये ग गंगा बडा, बुचुड्यात ग केवडा. आणि कसा अग कडीचा गोंडा लोळ काय आंबी कमाय, भागात मोती भर काय पार्वत माय.
एकडीचा गोंडा लोळ काय आंबी कमाय, भांगात मोती भर काय पार्वत मा.
हे कडीचा गोंडा लोळ काय आंबी कमाय, भांगात मोती भर काय पार्वत माय.
एकडीचा गोंडा लोळ काय आंबी कमाय, भांगात मोती भर काय पार्वत मा.
हा कानामध्ये ग झुबा फुला, कानामध्ये ग झुबा फुला ग. आता अनिकेत भाऊ आले म्हणल्यावर छत्रपती शिवरायांचं गाणं झालंच पाहिजे. हे गाणं झाल्यावर दादा लगेच कानामध्ये ग झुबा फुला ना झुब्याचं ग मोती खर. कस याला हल्ला पदर चार काय आंबी कमाय, याला हल्ला पदर चार काय पार्वत माय.
या लाल पदर चार काय आंबी कमाय, या लाल पदर चार काय पार्वत माय.
हा.